नमस्कार, आपण पाहताय Sangli News. किती लीडचा रेकॉर्ड होणार? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. दिल्लीपासून सांगलीपर्यंत विकासाची गंगा मोदींनी आणली. सर्व पायाभूत सुविधा, रस्ते, नॅशनल हायवे, रेल्वे डबलीकरण, सिंचनाचे प्रकल्प मोदींच्या माध्यमातून संजय काकांनी या सांगलीमध्ये आणल्या. सर्व सिंचनाच्या सर्व योजना पूर्णत्वास जात असल्याने दुष्काळाचा भाग संपत आलेला आहे. आज जनतेचा महापूर बघून संजय काका किती लीडचा रेकॉर्ड करणार हेच बघायचं बाकी आहे. ही गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची आहे. विरोधकांनी त्यावर बोलावं. देशाचा नेता ठरवण्याची ही निवडणूक आहे. आज दुपारी खासदार संजय काका पाटील यांनी तिसऱ्यांदा अर्ज भरल्यानंतर झालेल्या महायुतीच्या सभेत अलोट गर्दीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सभेस संबोधित केले. या सभेमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
अरे गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. गल्लीचे भाषण बंद करा आणि दिल्लीकडे एकदा बघा. अरे दिल्लीवरनं या ठिकाणी सांगलीपर्यंत जो विकास येतोय तो विकास आणण्याची ताकद ही केवळ मोदीजींमध्ये आहे आणि मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून केवळ संजय काकामध्ये आहे, इतर कोणामध्ये ही ताकद नाही आहे.